ठाणे संलग्न नवीन प्रकल्पा विरोधात बेन्से झोतीरपाडा प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समिती आक्रमक मागण्यांच्या पूर्ततेसाठी शेतकऱ्यांचं अमरण उपोषण रिलायन्स नाव कंपनी सल्लागन बेन्से जोतिरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्प उभारला जातोय अशातच येथील स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सुशिक्षित बेरोजगार आणि शेतकरी यांच्या मागण्यांची आणि तक्रारींची रिलायन्स व्यवस्थापनाकडून अद्यापर्यंत लेखी स्वरूपात दखल व पूर्तता होणार नसल्याची विश्वासार्ह हमी आजवर दिली नसल्याचा अत असंतोष शेतकरी व स्थानिक नागरिकांमध्ये आहे येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वाचविण्यासाठी तसेच शेत जमिनीकडे तसे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी संविधानिक व लोकशाही मार्गाना पुन्हा एकदा आंदोलनाचं हात्यार आहे आपल्या न्याय हक्कासाठी येथील स्थानिक शेतकरी पशुपालक मच्छीमार यांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून बेन्से सिद्धार्थनगर पाण्याच्या टाकीलगत अमरण उपोषण सुरू केलं आहे अमरण उपोषणास बेन्से ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच स्मिता यशवंत कुथे कल्पना बबन अडसुळे योगेश मंगेश अडसुळे सचिन गणपत कुथे हे चार जण अमरण उपोषणास बसले आहेत तर उपोषणकर्त्यांना विभागातील शेतकरी व स्थानिक भूमिपुत्रांनी पाठिंबा दर्शवलाय त्यामुळे या आंदोलनाला बळ मिळालं आहे यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष बबन अडसुळे उपाध्यक्ष विजय एटम माजी सरपंच आमदार काम मेहत्रे दत्तात्रय सुरावकर शेतकरी सदानंद पाटील मीराबाई गोरे विठाबाई माळी तुळसाबाई लक्ष्मण तरे आसिफ मोमीन संदीप कुथे नंदा अडसूळ उषा दिलीप पवार रेणुका मंगेश अडसुळे निकिता अडसुळे सुषमा अडसुळे मनोज कुथे आदींसह शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते रिलायन्स व्यवस्थापन केवळ बैठका घेऊन आश्वासनं देत आहे यातून प्रकल्प बाधित घटकांच्या तोंडाला पाणी पुसत असल्याचं वारंवार स्पष्ट झालं आहे प्रत्यक्षात मात्र कोणत्याही तक्रार व मागणीवर रिलायन्स व्यवस्थापन न्यायिक भूमिका घेत नसल्याचं बेन्से जोतिरपाडा प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समितीचे अध्यक्ष बबन अडसुळे यांनी सांगितलंय आमच्या मागण्या जलदतेनं मान्य नाही केल्या तर येत्या दोन दिवसात अधिक उग्र आंदोलन करू असा इशारा माजी सरपंच आ का म्हात्रे यांनी दिलेला आहे बेन्से जोतिरपाडा ग्रामपंचायत हद्दीत येऊ घातलेल्या नवीन प्रकल्पासंदर्भात संघर्ष समिती व रिलायन्स नागोठणे कंपनी व्यवस्थापन व प्रशासन यांच्यात उमंग इस्टेट ऑफिस व प्रांताधिकारी कार्यालयापेड इथं स्थानिक भूमिपुत्र शेतकरी व नागरिक यांच्या विविध प्रश्न व वा समस्यांबाबत वारंवार बैठका घेऊन आश्वासने देऊन सकारात्मक चर्चा होऊन देखील आज तागायत एकही विषय मार्गी लागला नाही जोपर्यंत स्थानिक जनतेचं शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत काम बंद ठेवावे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं अमरण उपोषण सुरूच राहील असा इशारा देत वरील मागण्यांच्या अनुषंगानं शेतकरी व स्थानिकांनी आंदोलन छेडलं आहे दरम्यान आमच्या जीविताला काही हानी अथवा धोका निर्माण झाल्यास त्यास रिलायन्स नागोठणे व्यवस्थापन व शासन प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील असा इशारा आंदोलकांनी दिलाय माझं नाव अनंत काशीनाथ म्हात्रे माझी सरपंच आणि माझी प्रकल्पग्रस्त अध्यक्ष जर त्यावेळेस ज्यावेळेस आय पी सी कंपनी होती त्यावेळेस त्यांनी आम्हाला अतिशय सहकार्य केलं होतं ज्या ज्या आम्ही मागण्या मानायचो किंवा उपोषण वगैरे केलं की ते आम्हाला सर्व सहकार्य प पुरवायचं परंतु आत्ता ही रिलायन्स कंपनी आल्यापासून आमचे प्रकल्पग्रस्तांचे आणि प्रकल्पबाधित लोकांचे एवढे हाल चालवले त्यांनी काय विचारू करू नका आता इथे प्लॅन करणार होते नवीन काय कुठलाही प्लॅन टाकणार नव्हते ते ही जागा मोकळी ठेवली ती झाडं लावण्यासाठी किंवा प्रदूषण पर्यावरण राखण्यासाठी पण ह्या रिलायन्सनी ती संपूर्ण झाडांची पण कत्तल करून टाकली आणि भराव करून संपूर्ण भरावामुळे आता शेतीचं तर नुकसान होणारच आहे पण त्याचबरोबर या केमिकलमुळे मच्छीमारांचं पण नुकसान होणार आहे मच्छीसुद्धा ती दूषी दूषित पाण्यामुळं तिकडे जाणार आहे त्या तसेच ही ढोरं गुरे चरायला जातात ती गुरंसुद्धा चालल्यानंतर ते गवत केमिकल तो तो गवताव पडतो पाटीच्या वेळेस आणि तीच तोच तो ती गवत गुरं खातात आणि त्यामुळे गुरांना पण आजार व्हायची पशुपक्ष्या डो यांना पण प पशुधनाला पण आजार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं दूध दुप्त पण आज घटत चाललं आहे आणि त्यामुळं बेकारी पण वाढलेली आहे आणि लोकांना नोकऱ्या काय तरुणांना नोकऱ्या काय लो ही कंपनी द्यायला मागत नाही आणि ज्या वेळोवेळी या कंपनीचे प पाठीमागे आम्ही धावतो पण ते थुंकी लावण्याचं काम करतात दुसरं काही करत नाही आश्वासन देतात आणि खेळवत ठेवतात तेव्हा आता प्रत्येक प्रकल्पग्रस्त हा जागा झालेला आहे आणि जागा होऊन ह्या रिलायन्स कंपनीशी जेवढं सामना करता येतं तेवढा सामना करू आम्ही यांची लाचारी करणार नाहीत कुठली परिस्थिती आम्हाला लाचारी नको आहे आम्हाला हक्क आमचा पाहिजे आम्हाला नोकऱ्या पाहिजेत शेतीचं नुकसान होतं दरवर्षी मग तुम्हाला जर भरावत टाकायचं असेल तर दरवर्षी आम्हाला एक एक लाख रुपये शेतकऱ्याला एकरी द्या तरी आणि तुम्ही चालेल पण तुम्ही जर का आम्हाला भराव करून आमचं नुकसान कर आयुष्याशी आमचा खेळ खेळत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाहीत त्याचप्रमाणे आज जो रस्ता आम्हाला शेतकऱ्यांना शेतीत जायचा पाहिजे होता तो पहिला दिला क आय पी कंपनी ठेवलेला होता पण ह्या माजुरी रिलायन्स कंपनीनी तो रस्ता पण अठरा फूट तर सोडून द्या वीस सोडून द्या नऊ फूट पण तो रस्ता द्यायला मागत नाही आणि त्यामुळं उद्या भयंकर काय झालं या गावात काय आणि झाली कुठं आग लागली कुठं काय केली बुद्धवाडीत किंवा हो, काय अग्निशामक दल यायचं असेल तर तो, तो दळ अग्निशामक म्हणजे त्या गाडीला येण्यासाठी पण रस्ता नाही राहिलेला तेव्हा कुठल्याही परिस्थितीतून वीस फूट ते तीस फूट रस्ता आम्हाला पाहिजेच पाहिजे आणि दिला नाही तर रस्त्यावर ज्या ठिकाणी तुमचा भराव चालला आहे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा आता तर इथं शांततेने आंदोलन आहे आमचं म्हणजे उपोषण आहे पण पुढे उग्र आंदोलन पण आम्ही करण्याच्या आमच्या तयारीत आहोत हे मात्र रिलायन्स कंपनीने विसरू नये त्याचप्रमाणे हा जो काम मी बवान रामचंद्र अडसोले बेडसे बौद्धवाडी सिद्धार्थनगर इथला बौद्धजन पंचायत समितीचा अध्यक्ष त्याचप्रमाणे आजची जो आमची संघर्ष कस कमिटी आहे त्या कमिटीचासुद्धा मी अध्यक्ष आहे आणि जवळजवळ नऊ ते दहा वर्ष दहा महिने आम्ही ह्या कंपनीशी लढा देत आहोत आणि संघर्ष चालू आहे परंतु कंपनी आमच्या कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही का कारण का जोपर्यंत आम्ही मागण्या पूर्ण होत नाही तो तोपर्यंत आम्ही त्यांच्या त्यांच्या पाठीशी म्हणजे त्यांना त्या संघर्षामध्ये आहोत आणि त्यांच्याशी संघर्ष आहोत आज मागणी आमची अशी आहे की शेतकऱ्यांचा व शेताची नुसकाची भरपाई हे वारंवार मागत असतो तरीसुद्धा कंपनी शेत शेतकऱ्यांचा नुसकान भरपाईचा विचार करत नाही त्याशिवाय पशुपालन आहेत व गुरुधोरावाले आहेत त्यांचा दूध व्यवसाय हे सगळं हे सगळं वेलोनवेळी नुसकान होऊन चाललेलं आहे त्यासुद्धा त्याकडेसुद्धा कंपनी नुसकान भरपाई देत नाही आणि इथे जो मच्छीमार लोक जे आहेत त्या मच्छीमारांचासुद्धा कंपनी विचार करत या संदर्भात आम्ही वारंवार कंपनीला बोल बोलभाषा केलेली आहे पण त्याकडे दुर्लक्ष करते परंतु असं ह्या केल्याशिवाय किंवा उपोषणला बसल्याशिवाय हे मार्ग सुटणार नाही यासाठी ही सगळी संघर्ष समिती त्यासाठी बसलेली आहे आणि त्याशिवाय आम्ही कंपनीच्या व्यवस्थापन ह्याच्या ह्याच्याबरोबर चा चार चार पाच पाच वेळा मिटिंगही केली आहेत पण त्या एकवेळ मि, मिटिंग करूनसुद्धा त्यांचा निष्पन्न ना काहीच नाही व आम्हाला मोहबूदला काही देत नाही अशी कंपनीनी गोडबंद चा, चालू केलेला आहे पण हेसाठी आम्ही न्याय हक्कासाठी आज इथं एक, एक एप्रिल या दिनी आज इथं सर्व गावकरी आमच्या यांच्यासमोर या काही ग्रामस्थ इथं आज आम्ही उपोषणला बसलो आहोत अजून <coughs> <coughs> आमच्या मागणीमध्ये अजून ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये कंपनीने कुठलाही विचार केलेला नाही आज जवळजवळ कंपनीचा हा जो दूषित पाणी आहे या दूषित पाणी जो कंपनीचा लाईन फुटलेली आहे आणि त्या वाईनच्या तिथून जो कंपनीचा पाणी जो बाहेर येतो दूषित पाणी त्या पाण्यामुळं गु गुरंढोरं हे दूषित पाणी पिऊन शनी मच्छीमार हे सुद्धा मच्छी दूषित पाण्यामुळं सगळा बेदर्द झालेले आहे व गाईगुरंसुद्धा हीसुद्धा हे सुद्धा सगळे आजारी पडलेले आहेत अशी अशी परिस्थिती आता इथं निर्माण झालेली आहे त्याशिवाय आमच्या जे बेज जे आमचे शि सुशिक्षित बेकार आहेत जे लोक बी एस सी डिप्लोमा दहावी पास बारावी पास अशी लोकं घेण्याची कंपनीने आमच्याबरोबर मागणी केली होती आणि बोलणी केली होती तरीसुद्धा कंपनीने त्याचा काहीही विचार केलेला नाही अजूनपर्यंत म्हणून आज एक एप्रिल ह्या दिवशी पुन्हा आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत आणि हा आमचा संघर्ष चालू आहे